Hello everyone, welcome to Sew Like Boutique Marathi. आपण आपला वन टक्स ब्लाऊजचा पॅटर्नची सिरीज आपण आता संपवलेली आहे. आता हा एक लास्ट व्हिडिओ वन टक्स ब्लाऊजचा आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला वन टक्स ब्लाऊजची थेरी जी ही आहे ती आपण एका व्हिडिओमध्ये आधी दिलेली आहे आणि त्यानंतर वन टक्स ब्लाऊजचा जो चार्ट आहे तो, हा जो वन टक्स ब्लाऊजचा चार्ट आहे तो मी समजावून सांगणार आहे, जो प्रत्येक छातीनुसार आपण कशाला म्हणजे गळा रुंदीसाठी कुठलं माप टाकलं, शोल्डरसाठी कुठलं, मुंडासाठी कुठलं ते आहे. आणि त्यानंतर छातीनुसार आपण टक्सचे अंतर, टक्सची उंची आणि टक्सची रुंदी हे चार्ट आपण आज बघणार आहोत. त्याआधी आपण थोडी थेरी बघून घेऊया. तर आता ही बेसिक एक आकृती आहे. ह्या आकृतीवरती आपण बघा काही मापे टाकायचे आहेत, म्हणजे 1 ते 3 ही जी काही असे नंबर्स दिलेले आहेत त्यामध्ये मी इथे प्रॉपर अशी त्याची थेरी दिलेली आहे की इथे आपल्याला काय टाकायचं आहे, बरोबर. तर 1 ते 3 ह्या भागामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, गळा रुंदी टाकायची आहे. जी काय आपण गळा रुंदी घेतो ती टाकायची आहे 1 ते 3 मध्ये, बरोबर. त्यानंतर 1 ते 4 मध्ये आपल्याला जो शोल्डरचं माप आहे ते टाकायचं आहे 1 ते 4 मध्ये. त्यानंतर 1 ते 5, 1 ते 5 हा फ्रंट पार्टसाठी पण म्हणजे पुढच्या भागासाठी पण आणि मागच्या भागासाठी पण 1 ते 5 हा गळा आहे, जो आपण पुढचा गळा किंवा मागचा गळा जो आहे तो. त्यानंतर 5 ते 6, 5 ते 6 ह्या मापामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, जो आपला छातीचा चौथा भाग आहे तो टाकायचा आहे आणि त्यामुळे 1.5 इंच एक्स्ट्रा मार्जिन. 4 ते 8, 4 ते 8 मध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, मुंढा टाकायचा आहे, जो मुंढ्याचं माप आहे तो. आणि हे जे मी असं गोलाकार भाग दिलेला आहे जिथे काही नंबर्स आहेत 14 आणि 15, हा 13, 13 काय आहे, 4 आणि 8चा मध्य आहे, म्हणजे आपल्याला जो आपण मुंढा काढतो त्याचा आकार व्यवस्थित येण्यासाठी किंवा जो मुंढ्याचा आकार आहे त्याचं हे माप आहेत किंवा हे नंबर्स आहेत जे आपल्याला दर्शवते की आपल्याला इथे कशाचं माप टाकायचंय आणि ते किती टाकायचंय. तर बघा, आणि इथे खाली 2 ते 10, 2 ते 10 काय आहे, टक्सचे अंतर. त्यानंतर 16 ते 17 ही आहे टक्सची रुंदी आणि 10 ते 11 हे आहे टक्सचे उंची. आता हे बघा 2 ते 7, 2 ते 7 काय आहे, कमरेचा चौथा भाग अधिक 1.5 इंच. आणि जो आपण एक्स्ट्रा फ्रंट पार्ट मध्ये अर्धा ऍड करतो तो कट करण्यासाठी इथे मी एक क्रॉस अशी लाईन केलेली आहे. तर बघा थेरी आपण व्यवस्थित बघून घेऊया. तसे आपण आता मी प्रॉपर थेरी तुम्हाला सांगितलीच आहे, जर हवी असेल तर तुम्ही आता याचा स्क्रीनशॉट काढू शकता.
हे तुम्ही मागच्या भागात सुद्धा बघू शकता थेरी, तसं मी ओव्हरव्ह्यू दिलेला आहे. आता बघा आपण ब्लाऊजचं चार्ट बघूया, दिसत असेलच तुम्हाला. तर आपण या वन टक्स ब्लाऊज चार्ट बद्दल बघूया. यामध्ये मी छातीनुसार सर्व दिलेलं आहे, गळा रुंदी किती घ्यायची, शोल्डर किती घ्यायची, मुंडा किती घ्यायचा आणि कापडावरील माप किती घ्यायची. बघा तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता, मी समजावून सुद्धा देते तुम्हाला. जर 28 ची जर छाती असेल तर गळा रुंदी आपल्याला कितीची घ्यायची, 2.25 इंच किंवा 2.5 इंच. मोस्टली 2.25 घेतली जाते, ज्याने काय होतं शोल्डर उतरत नाही. त्यानंतर शोल्डर किती घ्यायचे, 5.5 इंच. तुम्ही इथे शोल्डर 5 इंच सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला मुंडा हा 5.5 इंचाचा घ्यायचा आहे. आता बघा कापडावरील माप, ज्यावेळेस आपण कापडावरती इथे ज्यावेळेस आपण फोल्ड मध्ये कपडा घेतो, आता इथे हा कापड फोल्ड होतो, मग आपल्याला इथे 5 ते 6 मध्ये कितीचं अंतर टाकायचंय ते आहे कापडावरील माप. म्हणजे हे बघा कापडावरील माप किती आहे, जी आपली 7 चौक 28, कसं आहे जेवढी छाती आहे तिला आपल्याला 4 ने भागायचं असतं, बरोबर. 4 ने भागलं की आलेल्या आन्सर मध्ये आपल्याला काय करायचं, 1.5 इंच ऍड करायचं असतं. मग किती होतात ते बघा, 7 चौक 28, 7 आणि 1.5 इंच ऍड केलं किती होतात 8.5. त्यानंतर दुसरा बघा, दुसरी आहे 30 इंचाची छाती, त्यामध्ये गळा रुंदी आपल्याला घ्यायचंय 2.5 इंच, शोल्डर आपल्याला घ्यायचा आहे 5.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 5.5 इंच आणि कापडावरील माप हे बघा 7.5 इंच अधिक 1.5 इंच बरोबर किती होतात 9 इंच. म्हणजे एकूण आपण कापडावर माप किती घेणार 9 इंचाचं. त्यानंतर बघा 3 नंबरची छाती आहे 32 साईजची छाती, त्यामध्ये बघा गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे 2.5 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, मुंडा आहे 5.5 इंच आणि कापडावरील माप बघा 8 चौक 32 आणि 1.5 इंच. जेवढं काही माप आहे छातीचं त्याला 4 ने भागून आलेलं हे पहिलं आन्सर आहे आणि त्यामध्ये आपलं 1.5 इंच जे आपण शोल्डर ऍड करतो, सॉरी 1.5 इंच जे आपण जे मार्जिन ऍड करतो ते आहे, बरोबर. त्यानंतर 34 नंबरच्या छातीमध्ये बघा आपल्याला गळा रुंदी घ्यायची 2.5 इंच, शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 5.75 इंच. इथे बघा मुंडा आपल्याला 5.75 इंच घ्यायचा आहे. त्यानंतर कापडावरील माप आपल्याला घ्यायचे 8.5 इंच अधिक 1.5 इंच, किती होतात ते 10 इंच.
त्यानंतर छाती घ्यायची आहे आपल्याला. किती नंबरची छाती आहे ही? 36 नंबरची. त्यामध्ये बघा आपल्याला काय गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच, शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, मुंडा घ्यायचा आहे 2.5 इंच, सॉरी मुंडा घ्यायचा आहे आपल्याला 5.75 इंच आणि त्यानंतर जे कापडावरील माप आहे ते 9 इंच अधिक 1.5 इंच, किती होतात ते 10.5 इंच. त्यानंतर नेक्स्ट छाती आहे आपली 38 इंच छातीची, तिचं बघा 38 इंच, त्यानंतर गळा रुंदी आहे 2.5 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, मुंडा आहे 5.75 इंच आणि कापडावरील माप आहे 9.5 अधिक 1.5 इंच, किती होतात 11 इंच. नेक्स्ट आहे 40 इंचची छाती, त्याचे गळा रुंदी आहे 2.5 इंच, शोल्डर आहे 6 इंच, मुंडा आहे 6 इंच, कापडावरील माप आहे 10 इंच अधिक 1.5 इंच, 10 चौक 40, जेवढी छाती आहे त्याला 4 ने भागला आले आन्सर, त्यामध्ये 1.5 इंच ऍड केलं, बरं. त्यानंतर नेक्स्ट छाती आहे 42 इंच, गळा रुंदी आहे 2.5 इंच, शोल्डर आहे 6 इंच, मुंडा आहे 6 इंच, कापडावरील माप आहे 10.5 अधिक 1.5 इंच, म्हणजे किती 12 इंच. बघा प्रत्येक हे अर्धा अर्धा इंचने इथे एक्स्ट्रा आहे, बरोबर. जर आपलं 28 समजलं, 7 चौक 28, 30 नक्कीच 7मध्ये अर्धा ऍड करायचा आहे. हे असे काय काय ट्रिक्स आहेत ते आपल्या लक्षात ठेवायचे. आता जर तुम्हाला 44च्या पुढे पण जर मापा हवे असतील तर मी नेक्स्ट चार्ट नक्कीच बनवेल, तुम्ही फक्त कमेंट करा. तर बघा आता त्यानंतर छातीनुसार मी ही टक्सचा चार्ट बनवला आहे. टक्स चार्टमध्ये बघा जेवढी छाती आहे ह्या चार्टमध्ये मी काय केलंय, टक्सचं अंतर दिलेलं आहे, टक्सची उंची दिलेली आहे आणि टक्सची रुंदी दिलेली आहे. तर आता बघा ही डायग्राम जर बघितली तर तुमच्या लक्षात येईल 2 ते 10 हे काय आहे टक्सचे अंतर, 16 ते 17 हे काय आहे टक्सची रुंदी आणि 10 ते 11 हे काय आहे टक्सची उंची. समजलं? तर त्यानुसार मी आता हे चार्ट तुम्हाला समजावून सांगते. जर तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर तुमच्या नक्की लक्षात येईल. तर बघा 28च्या छातीला आपण टक्सचे अंतर हे 3 इंच घेतो, टक्सची उंची ही 3.5 इंच घेतो आणि टक्सची रुंदी ही 1 इंच. एक बात, हा जो चार्ट आहे हा फ्रंट पार्टसाठी आहे, बॅक पार्टला आपण फक्त 1च इंचाचा टक्स घेतो, नाहीतर हाच तुम्ही टक्सची रुंदी तिथे पण घ्याल, मागच्या भागात नाही. मागच्या भागामध्ये आपला टक्सची जी रुंदी आहे ती 1च इंचाची आहे, मग ते कितीही मोठी छाती असो, पण जर समजा बल्की छाती सॉरी बल्की बॅक असेल, म्हणजे समजत असेल तुम्हाला ज्यांच्या 44 इंचाच्या पुढे ज्यावेळेस जातं ना त्यावेळेस इथे मग थोडंसं तुम्हाला टक्सचं मागच्या भागाचं टक्सचं अंतर मे बी ते 1.5 इंचापर्यंत जाऊ शकतात. त्याच्या टक्सची रुंदी 1.5 इंचापर्यंत जाते, पण त्याच्यावरती नाही जात शक्यतो. तर हे फक्त फ्रंट पार्टचं आहे टक्सचं. तर बघा 28 साठी टक्सचं अंतर किती आहे? 3. टक्सची उंची किती आहे? 3.5. टक्सची रुंदी किती आहे? 1 इंच. त्यानंतर 30च्या छातीसाठी आपण काय करतो, टक्सचं अंतर घेतो 3 इंच, टक्सची उंची घेतो 3.5 इंच, टक्सची रुंदी घेतो 1 इंच. म्हणजे बघा 28 आणि 30 साठी आपली टक्सची रुंदी सेम आहे. त्यानंतर 32, 32चं बघा 32 साठी सुद्धा आपलं काय आहे, टक्सचं अंतर सेम आहे 3 इंच, टक्सची रुंदी 3.5, उंची 3.5 इंच बघा. त्यानंतर टक्सची रुंदी किती आहे? 1.5 इंच. इथे आपला अर्धा इंच एक्स्ट्रा आहे. त्यानंतर 34 छातीचं बघा, टक्सचं अंतर आहे 3.5 इंच, टक्सची उंची आहे 4 इंच, टक्सची रुंदी आहे 1.5 इंच. त्यानंतर 36 मध्ये बघा, 36 साईज मध्ये टक्सचे अंतर आहे 3.5 इंच, टक्सची उंची आहे 4 इंच, टक्सची रुंदी आहे 2 इंच. इथे आपलं टक्सचं रुंदी जी आहे ती वाढत चालली आहे. 38 मध्ये टक्सचं अंतर आहे 4 इंच, टक्सची उंची आहे, टक्सची उंची बघा इथे तुम्ही 4 इंच सुद्धा घेऊ शकता किंवा 4.5 इंच सुद्धा घेऊ शकता. हे टोटली कशावर डिपेंड आहे, जर कोणाची छाती जर कमी, सॉरी छाती नाही, कमर जर कमी असेल, जेवढी छाती आहे तिच्या जवळपास जर असेल, म्हणजे 38 आहे छाती आणि तिच्या जवळपास म्हणजे जर समजा असते असं खूप जणांचं की कमर पण मोठी असते, म्हणजे 36 असते, 37 असते किंवा जास्तीत जास्त 35 सुद्धा असू शकते. अशा वेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, टक्सची जी उंची आहे ती आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायची आहे, 4.5 घ्यायची की 5 घ्यायची. त्यानंतर टक्सची रुंदी किती आहे 2 इंच. त्यानंतर 40 नंबरच्या याच्यामध्ये बघा टक्सचे अंतर किती आहे 4 इंच, टक्सची उंची इथे सुद्धा सेम आहे, कमरेवर डिपेंड आहे, मोस्टली 4.5 इंचच घेतात या दोन्हीमध्ये, मोस्टली 4.5 इंचच घेतात. पण जर कमर जर आपली लहान आहे की बारीक आहे त्यावरती आपल्या टक्सची उंची ठरली जाते. त्यानंतर टक्सची रुंदी 2 इंच. त्यानंतर 42 इंच छातीमध्ये बघा टक्सचे अंतर 4.5 इंच, टक्सची उंची 4.5 इंच, टक्सची रुंदी 2.5 इंच.
छाती 44 मध्ये टक्सचे अंतर 4.5 इंच, टक्सची उंची 4.5 इंच आणि टक्सची रुंदी 2.5 इंच. आता एक लक्षात घ्या, प्रत्येक साईजमध्ये आपल्या टक्सची जी रुंदी आहे ती वाढते. बघा बरं, टक्सची जी रुंदी आहे ती वाढते का, तर जशी छातीची साईज आहे तशा प्रकारे आपला तो टक्स टाकल्यानंतर पफचा आकार आला पाहिजे, तो उभा राहिला पाहिजे, त्यासाठी आपल्याला ही टक्सची रुंदी ही वाढवायला लागते. आता पुढे जर गेलो आपण म्हणजे 44च्या पुढे जर गेलो तर काही ठिकाणी 3 इंच किंवा 3.5 इंचाचा सुद्धा टक्स आहे, म्हणजे 50 इंचापर्यंत जातो. ते जर असेल 50 इंच एवढं हेवी जर बल्की जर साईज असेल तर त्यामध्ये आपलं 3 इंचाची आपल्याला टक्सची रुंदी घ्यावी लागते. बघा आपल्या इथे काय काय झालं, मी वन टक्स ब्लाऊजचे थेरीचं सांगितलं तुम्हाला आणि चार्ट सांगितला आणि हा टक्सचा चार्ट सांगितला. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण स्लीवचा बघणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि काही करेक्शन असेल किंवा काही जर तुम्हाला अजून हवा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवून आणेल. तुम्ही फक्त एक कमेंट टाका, नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे हे दाखवा, मी नक्कीच ट्राय करेल की लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन यायचा. सध्या तर बिझी शेड्यूलमध्ये पॉसिबल होत नाहीये, त्यामुळे थोडा वेळ जातोय, पण आता आपण शक्यतोवर एक दिवसाआड तरी एक एक व्हिडिओ नक्कीच टाकत जाऊया. आता मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्लीवचा पार्ट दाखवणार आहे आणि एक व्हिडिओमध्ये मी स्टिचिंग पार्ट सुद्धा दाखवणार आहे. स्टिचिंग पार्टमध्ये मला फक्त तुम्ही सांगा की मी कुठल्या नंबरच्या छातीचा करू, म्हणजे 28 ते 42, 44, 36, म्हणजे कुठल्या छातीचं करू ते तुम्ही मला सांगा, मग त्यानुसार मी करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा यार. Thank you for watching.